पुण्यात एका मुलीला शाळेत सोडतो म्हणून फसवलं गेलं. नेहमीसारखा दिवस, नेहमीसारखं ती शाळेत जात होती. रस्त्यामध्ये तिला एक ओळखीचा तरुण भेटला. तो तिला बोलला, चल तुला शाळेत सोडतो. मैत्री आणि विश्वासाच्या नावावर तो तिला चुकीच्या ठिकाणी घेऊन गेला आणि तिच्यावर अत्याचार केला. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मालेगावातील यज्ञा केसने पूर्ण महाराष्ट्र हादरला. लोक रागावले, आवाज उठवला, पण प्रश्न अजूनही तोच आहे. अरे, हा तो महाराजांचा महाराष्ट्र आहे ज्यांनी स्वराज्य मिळवून देण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि आज त्याच महाराजांच्या स्वराज्यात असं घडतंय. अरे, काय होतंय आपल्या महाराष्ट्राला? मित्रांनो, ही मुलगी सुद्धा कुणाच्या तरी घरची लाडकी आहे. आज हे हिच्यासोबत घडलं, उद्या दुसरं कुणासोबतही घडू शकतं. शाळा, कॉलेज, ऑफिस, ओळख म्हणजे विश्वास, हा भ्रम विसरा आता आणि आवाज उठवा. मित्रांनो, ह्या रीलला महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची, कारण की अन्यायाविरुद्ध गप्प बसणे हा सुद्धा एक गुन्हाच आहे. जय महाराष्ट्र.
कुठे गेला हरवूनी?